Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शासनाने प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांचे कार्यालयात उपस्थिती होताना बायोमेट्रिक मशीनवर नोंदविणे बंधनकारक केले आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यालयांसह जिल्ह्यातील सर्व उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालयात बायोमेट्रिक मशीन बसवण्यात आले आहेत. मात्र यामध्ये थंब लावत असताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे वेळ लागत असल्याने व याचा फटका कर्मचाऱ्यांच्या पगारावर बसत असल्याने शासनाने बायोमेट्रिक हजेरीकरता वेळ वाढवून द्यावा, अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे. शासनाने दिनांक 29 फेब्रुवारी 2020 पासून 5 दिवसाचा आठवडा लागू केला असून सोमवार ते शुक्रवार कार्यालयातील कामकाजाची वेळ सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 अशी निश्चित करण्यात आली आहे. 2 ते 3 वेळा पुन्हा पुन्हा प्रयत्न करून उपस्थिती नोंदवावी लागते. त्यामुळे कर्मचारी 9:45ला सकाळी कार्यालयात उपस्थित असताना 9:46ला जरी त्यांची उपस्थिती दर्शवली तरी ती उशिरा उपस्थिती दर्शवली जाईल. कार्यालयात बायोमेट्रिक सिस्टीममध्ये थंब देताना एका कर्मचाऱ्याला किमान 1 ते 2 मिनिटपेक्षा जास्त वेळ लागतो. थंब देण्यासाठी 5 कर्मचारी जरी रांगेत असले तरी त्यांना कार्यालयात वेळेत पोहोचून सकाळी 9:45 नंतर उपस्थिती लागल्यास कर्मचारी उशिरा उपस्थित झाल्याची नोंद बायोमेट्रिक प्रणालीमध्ये होते. मात्र यामध्ये वाढ करून 9:45 ते 10:10 पर्यंत अशी उपस्थिती नियमित उपस्थितीमध्ये मंजूर करण्यात यावी व सकाळी 10:10 ते 11:15 ही वेळ उशिरा येण्यासाठी मंजूर करण्यात यावी. याशिवाय बऱ्याच वेळेस कार्यालयात काम करणारे कर्मचारी हे 6:15 नंतरही कार्यालयात कामकाज करतात, तर अशा परिस्थितीत सदर कर्मचारी यांनी सदर दिवशी उशिरा उपस्थिती नोंदवली असेल, त्यांना कामकाजाचे तास भरून काढत असतील तर तो कालावधी हा कर्तव्य कालावधी गणण्यात यावा. त्याचप्रमाणे ज्या कर्मचारी यांना सुट्टीच्या दिवशीही शनिवार किंवा रविवारी रोजी कार्यालयीन कामकाजासाठी बोलविण्यात येते, कर्मचारी सुट्टीच्या दिवशी कार्यालयात उपस्थित राहून प्रलंबित कामकाज पूर्ण करीत असतील अशा कर्मचारी यांना बदली रजा देण्यात यावी. त्याचे अतिरिक्त कामकाजाचे कालावधीकरिता रुपये 500 नामाप्रमाणे ठोक भत्ता 5000, अतिकालिक भत्ता मंत्रालयीन लिपिकांना देण्यात येत असल्याचे धतींवर देण्यात यावा, अशी मागणी आज जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना देण्यात आलेल्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आली आहे.
आज आम्ही मागील आठवड्यामध्ये बायोमेट्रिक फेस बायोमेट्रिकद्वारे हजेरी कर्मचाऱ्यांची घेणं सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की कार्यालयीन जी वेळ आहे ती 9:45ची कर्मचाऱ्यांची हजर राहण्याची आहे. परंतु बऱ्याच वेळेस असं होते की हेच कर्मचारी कार्यालयीन वेळ 9:45 ते 6:15 आहे. कधीकधी वाहनाची काही अडचण असते किंवा काही दुसऱ्या काही अडचणी असतात. जर तो 2, 4, 5 मिनटं जर त्याला उशीर होत असेल तर त्याचा कालावधी लगेच त्याला त्या दिवशी उशिरा कालावधी समजण्यात येत आहे. आणि त्याची जर 2 रजा अशा वेळेस जर तो उशीर झाला तर त्याची एक रजा कपात करण्यात येत आहे. पण अशाच प्रकारे मंत्रालयातसुद्धा GR आहेत की ज्या कर्मचाऱ्यांना याच्या शिथिलता दिलेली आहे, तर ती शिथिलता आम्हाला इथे लागू करावी.
शासनाने जे आता कर्मचारी बायोमॅट्रिक थंबचे चालू केलेलं आहे ते तर पूर्वीपासूनच आहे, परंतु त्याच्यामध्ये वेळेचं खूप आता बंधन झालेलं आहे. म्हणजे 9:45 खास करून महिला वर्गाला खूप याच्यामुळे त्रास होत आहे. तरी आम्हा सर्व महिला वर्गाकडनं अशी विनंती आहे शासनाला की त्यांनी कमीत कमी या वेळेमध्ये 10-15 मिनटाचा तरी वेळ आम्हाला वाढवून दिली पाहिजे, जेणेकरून महिलांना घरचं सर्व सांभाळून इथपर्यंत यायला आणि मधामध्ये काही बऱ्याच अडचणी येतात, कधी कधी थंबची ती मशीन ओपन व्हायलाही वेळ लागतो, त्याच्यामुळे 5-10 मिनटं असेच निघून जातात. तरी शासनाला आम्हा सर्वांकडून, सर्व कर्मचाऱ्यांकडून विनंती आहे की त्यांनी हा जो वेळ दिलेला आहे आम्हाला बायोमॅट्रिकचा, त्याच्यामुळे 10-15 मिनटं वाढवून द्यावी.